पैसे मिळणार नाही निवडणुकीच्या नंतर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील याची कल्पना होती आणि बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं दिगंबरराव कायंदे भाजपचं गाव होतं आणि खात्री होती की याच्यात आपल्याला पन्नास साठ टक्के मतं मिळतात म्हणून घेऊन ठेवलं होतं असं उगाच घेतलं नव्हतं पण पांगलं गाव पोरं सोरं उधळले कोणी मशालीकडे कोणी गेलं कोणी टी व्हीकडे गेलं कोणी इकडे गेलं कोणी तिकडं गेलं बरं झालं एखादं गाडवाचं चिन्ह नव्हतं आता मला सांगा तुमच्या गावाला मी आठ कोटी देतो आणि आठ कोटीच्या गावात बबनराव महाग कसं काय मग इथं सभामंडप द्या सभामंडप देतो फिल्टरचं पाणी द्या फिल्टरचं पाणी देतो फिल्टर पी जळाली की छाताडावर बसलेलं जास्त दिगंबराचा फोन येतो सरपंचा फोन येतो यायचा कचरा करून टाकला तुम्ही आता आमच्याकडे यायला तोडंच नाही ढुळं द्यायला म्हणजे हे टॉपचं गाव आहे म्हणून तुम्हाला आठ कोटी रुपये देऊन ठेवले होते आता कॅन्सलही करता येणार कमी झाल्यामुळं मग तर चला जाऊ द्या हुकचूक होत राहती आता मुंडे साहेबाच्या सोयऱ्याचं गाव सगळ्या बाजू प्लस शेठजी कधी गावात आला नाही मशालीवाला उमेदवार कधी गावात आला नाही कोणाच्या लग्नात आला नाही कोणाच्या मोतीत आला नाही डी पी जळाली तर कधी फोन केला नाही तुमच्या ओळखीचे नाही पाळखीचे नाही काही संबंध नाही गाड्याची डब्बी नाही दिली ह्या लोकांनी तुमच्या गावाला आणि मी प्रत्येक वेळाला द्यायला आलो आहे पाच वर्षाला एकदा एक फुल्ली मागायला होतो पाच वर्षाला एकदा आमचं बोलूतं काय पूर्वीच्या काळात बारा बलुतेदार होते सुताराचं बोलूतं नाव्याचं बोलूतं इस्त्रीवाल्याचं बोलूतं आवतं भरायचे कोळपे भरायचे टिफन भरायची मोगडा भरायचा कोंडक्या करायच्या हे सगळं काम पूर्वी बलुत्यावर चालायचं तर आमचं बोलू तर काय पाच वर्षाला एकदा एक कमलाच्या फुलाचं बटन दाबायचं तेही केलं नाही देवद्या आता जे झालं ते झालं आमचे काही कार्यकर्ते रुसले हे सगळे दाराज झाले दिगंबरराव आहेत खैरे आहेत पंचायत समितीचं आमचा अशोक आहे हे सगळे बहु गावानं आम्हाला याला धोका दिला पण देव द्या आता जे झालं ते झालं त्याला विचारलं की कॅन्सल करू का कसं काय करू दुसरं गाव घेऊ तिथं ऐंशी टक्के नव्वद टक्के मतं दिली ते गाव घ्यायचं का नाही म्हणलं भाऊ एवढ्या एवढं जाऊ द्या आता एवढं रोड करून टाका आता हे सगळे तुमचा शेवट आहे ना बरेच जण आता ऐंशी नव्वद शंभर वर्षाचे आहेत मस्त सिमेंट रोड दिला आता आठ कोटीचा गावातले सगळे घरं भरतील एवढे पैसे आहेत शंभर शंभरच्या नोटानं आठ करोड रुपये दिले आता तरी पुढचं थोडं लक्ष राहू दे नाही तर कोणीही येतं आणि टिकली आणून जातं आता हे दिलेले गेलेले हे पुन्हा येते का तुमच्याकडं हे कधीच येणार नाही येतं काड्याची डबी कोणाला जाणार नाही जे उधळलेत तिकडे गेलेत ना त्याला सांगायला मी की नका बाबा उधळू नका तिकडून काही आणणार नाहीत गावाला तिकडं काही देऊ शकत नाही कोणी मोतीत येत नाहीत लग्नात येत नाहीत पाच वर्ष काही दिसतच नाही आहेत आणि निवडणूक आली की छत्रासारखे उगवतात आता मी तीनशे गावाला डांबर रोड केले तुमचं गाव पूर्वी आमच्या विधानसभेत नव्हतं या चौवेचाळीस गावात एकाही गावाला रोड नव्हता ज्याळाला हे गावं माझ्या विधानसभेत आली तुमचा यदलापूरपासून बोरगावपर्यंत हा सगळा रस्ता वीस पंचवीस कोटीचा रस्ता आहे मी मंत्री झालो तवाच दिला म्हणजे मीच दिलं जे, मी जे दिलं ते मीच दिलं आणि पुढेही मी जिवंत तोरख देत राहील त्याची काही चिंता करू नका मी देणार तुम्ही मला द्या नाही ते नका देऊ पाच वर्षाचं बोलू तर युली द्या नाही तर नका देऊ असंच तुम्ही मला नाही बी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळतील हे डोक्यातून काढून टाका एकदा चौक दोनदा चौक तीनदा चौपाईन मी म्हणेन मग आता फुली हा तर ही वेळ येऊ देऊ नका आपल्या कामाचा तो सरपंच आपल्या गावाचा विकास करणारा आपला सरपंच